झाला. शेतकऱ्यांची जी मागणी होती ती आता सरकारच्या माध्यमातून पूर्ण करण्यामध्ये आली असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली आहे. शेतकऱ्यांची मागणी होती की आमच्या बँक खात्यावरती तातडीने पीक विम्याची रक्कम जमा करावी आणि ती मागणी आता सरकारने पूर्ण केली असून सर्व अधिकाऱ्यांना सरकारच्या माध्यमातून तातडीच्या सूचना देण्यामध्ये आल्या आहेत. त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली आहे. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून पैसे जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. सरकारने शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असल्यामुळे आता अनेक दिवसांची प्रतीक्षाही संपली आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अखेरकार आता पीक विम्याची रक्कम जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांनी देखील सरकारचे आता आभार मानले आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सरकारच्या माध्यमातून पीक विम्याबाबत आता मोठा निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या बैठकीमध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम सरसकट जमा करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यामध्ये आला असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना हेक्टरी 13,000 ते हेक्टरी 25,000 रुपयापर्यंतची रक्कम आता मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अद्याप देखील पीक विम्याची रक्कम जमा झाली नसेल तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल 25,000 रुपये अशा प्रकारे आता सरकारच्या माध्यमातून रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. ही रक्कम आता डीबीटीच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. आता सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची देखील या ठिकाणी यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे, सविस्तर जिल्ह्यांची यादी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की आज कोणत्या जिल्ह्यामध्ये, उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि परवा कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये नेमका हा पीक विमा कधी आणि किती वाजता मिळणार आहे ते देखील तुम्हाला आता पाहायला मिळणार आहे. कारण की आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता शेतकऱ्यांसाठी सरकारने तब्बल 2215 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी जाहीर केला असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे, तुमच्या देखील बँक खात्यावरती नेमकी ही रक्कम कधी आणि किती वाजता जमा होणार आहे, सविस्तर अशी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट.
तर शेतकरी मित्रांनो, आता अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. अखेरकार आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आलेली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून पीक विम्याबाबत आता मोठा निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता रक्कम जमा करण्यासाठी सरकारने मंजुरी दिली आहे. सर्व अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना देण्यामध्ये आल्या असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा व्हायला या ठिकाणी सुरुवात झाली आहे. आता सरकारच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यासाठी 12 जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे. म्हणजेच की सर्वात आधी आता 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार आहे, त्याचबरोबर तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये पीक विम्याची रक्कम केव्हा आणि किती वाजता जमा होणार आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता पेपरची देखील अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. शेतकऱ्यांना 2215 कोटी रुपयांची मदत सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सरकारने शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी जाहीर केले असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये अतिवृष्टीमुळे देखील शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असल्यामुळे शेतकऱ्यांना देखील नुकसान भरपाई तसेच पीक विम्याची अत्यंत गरज होती. नेमका पीक विमा तसेच नुकसान भरपाई कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते आणि शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून अखेरकार शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जात आहे. काही शेतकऱ्यांना 13,000 रुपये, काही शेतकऱ्यांना 20,000 रुपये तर काही शेतकऱ्यांना 25,000 रुपये अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली आहे. त्याचबरोबर आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दोन कामे या ठिकाणी करण्याचे आव्हान करण्यामध्ये आले आहे. जर तुम्हाला देखील पीक विम्याचा लाभ मिळवायचा असेल तर हे दोन कामे करणे अत्यंत आवश्यक आहे. सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांना ही दोन कामे करण्याचे आव्हान करण्यामध्ये आले आहे. जर तुम्ही पीक विम्यासाठी पात्र असाल आणि तुम्ही जर ही दोन कामे जर केली नाही तर तुम्ही या ठिकाणी पीक विम्यापासून वंचित देखील राहू शकता. जर तुम्हाला पीक विम्याचा लाभ मिळवायचा असेल, जर तुम्हाला देखील असं वाटत असेल की आमच्या देखील बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये यावी तर तुम्हाला या ठिकाणी हे दोन महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत. आता कोणते दोन कामे करायचे ते देखील आपण पुढे पाहणारच आहोत. मात्र त्यापूर्वी आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे, सविस्तर जिल्ह्यांची यादी आपण थोडक्यामध्ये पाहूयात आणि त्यानंतर पीक विम्याचा लाभ मिळवण्यासाठी कोणते दोन कामे करावी लागणार आहेत ते देखील पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक पाहत चला.
तर शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आले असून आता सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता सरकारच्या माध्यमातून राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी 2215 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला असून आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली आहे. साधारणतः 31 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता 2215 कोटी रुपयांचा निधी वाटप करण्यासाठी सरकारने मान्यता या ठिकाणी दिली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सरकारने हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी पाहू शकता, जिल्ह्या सरकारच्या माध्यमातून आता जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होत आहे, सविस्तर यादी पाहत आहोत, लक्षपूर्वक पाहत चला. या ठिकाणी आता सरकारच्या माध्यमातून पहिला जिल्हा जाहीर करण्यामध्ये आला आहे, तो म्हणजेच या ठिकाणी बीड पाहायला मिळत आहे. जर तुम्ही बीड जिल्ह्यातून असाल तर तुमच्यासाठी खुशखबरच म्हणावी लागेल, कारण की आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून 57 कोटी रुपयांचा निधी जाहीर करण्यामध्ये आला आहे. बीड जिल्ह्यामध्ये 57 मंडळामध्ये अतिवृष्टी झाली होती, शेती पिकांचे देखील मोठे नुकसान झाले होते. त्यानुसार शेतकऱ्यांना पीक विमा तसेच नुकसान भरपाईची अत्यंत गरज होती. त्यानुसार आता सरकारने अखेरकार अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असून आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या ठिकाणी रक्कम जमा करण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यामध्ये आली असल्यामुळे आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर या ठिकाणी दुसरा जिल्हा जर पाहायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून दुसरा जिल्हा हा परभणी जाहीर करण्यामध्ये आला आहे. परभणी जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी 22 मंडळामध्ये अतिवृष्टी झाली होती. शेती पिकांचे देखील मोठे नुकसान झाले असल्यामुळे आता परभणी जिल्ह्यातील देखील बहुतांश शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. साधारणतः 100 कोटी रुपयांचा निधी आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली आहे. त्यानंतर तिसरा जिल्हा जर पाहायला गेला तर या ठिकाणी आता धाराशिव जिल्हा पाहायला मिळत आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये 21 मंडळामध्ये अतिवृष्टी झाली असून शेतकऱ्यांना देखील पीक विमा तसेच नुकसान भरपाईची प्रतीक्षा होती. त्यानुसार सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आलेल्या निर्णयानुसार आता धाराशिव देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली आहे. मात्र आता शेतकऱ्यांना पीक विमा तसेच नुकसान भरपाईच्या लाभासाठी दोन कामे करण्याचे आव्हान करण्यामध्ये आले आहे. जर तुम्ही या ठिकाणी पीक विम्यासाठी पात्र असाल आणि तुम्ही जर ही दोन कामे जर केली नाहीत तर तुम्ही या ठिकाणी वंचित देखील राहू शकता, लाभापासून वंचित देखील राहू शकता. जर तुम्हाला देखील पीक विमा तसेच नुकसान भरपाईचा लाभ मिळवायचा असेल तर त्याकरिता ही दोन महत्त्वाची कामे करणे अत्यंत आवश्यक आहे. आता यामध्ये पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे सर्व शेतकऱ्यांनी eKYC करणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील eKYC केली नसेल अशा शेतकऱ्यांनी eKYC करून घ्यावी. आणि दुसरं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड हे त्यांच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यावं. याचं मुख्य कारण कोणतं आहे तर फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून मदतीची रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करावं आणि ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील या ठिकाणी ई KYC केली नाही अशा शेतकऱ्यांनी ई KYC करून घ्यावी. अशा प्रकारे सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दोन महत्त्वाची कामे करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. त्यानंतरचा जिल्हा जर पाहायला गेलं तर यामध्ये आता छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 12 मंडळामध्ये अतिवृष्टी झाली असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून आता नुकसान भरपाई जाहीर करण्यामध्ये आली असून छत्रपती संभाजीनगर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. DBT अंतर्गत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. त्याचबरोबर या ठिकाणी लातूर असेल, लातूर जिल्ह्यामध्ये 10 मंडळामध्ये अतिवृष्टी झाली होती. त्यानंतर जालना आणि हिंगोली या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून आता नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये तब्बल 2215 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला असून राज्यातील या ठिकाणी 30 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली आहे. यापैकी आपण काही जिल्ह्यांची यादी पाहिली आहे. त्याचबरोबर अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि पुढचा जो व्हिडिओ आहे तो येत्या 2 तासामध्ये येणार आहे. तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर त्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.